वरणगाव शहरात सामूहिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम इथे राष्ट्रध्वज तिरंगा समितीच्या वतीनं इथे लोकसहभागातनं इथं आपण एक 3 वर्षापासून परंपरा इथे सुरू केली आहे. त्या कार्यक्रमाची सुरुवात आता अवघ्या काही 8:30 वाजता, 8 वाजून 30 मिनिटांनी इथे राष्ट्रगीत होणार आहे. या राष्ट्रगीतासाठी म्हणजे आज 78वा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिवस असेल, 1 मे असेल किंवा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असेल, असे तीन सण जे आहे ते आपण वरणगावकर सर्व एकत्र मिळून, सर्व जातीभेद विसरून आपण वरणगावच्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वांगीण शांततेसाठी आपण इथे एकत्र येत असतो. त्याकरता सर्व स्वयंसेवक जे आहे ते सर्व इथे मेहनत घेत आहे. त्यानंतर एक 50 जणं जे आहे वरणगाव शहरातले, ज्यांनी ज्यांनी या राष्ट्रध्वजासाठी मदत केली, त्यांनी त्यांनी त्यांच्या मेहनतीतनं पैसे इथे निधीच्या स्वरूपामध्ये या राष्ट्रध्वज उभारण्यासाठी दिले. अशा त्या 1000 लोकांच्या जास्त आहे त्यांच्या त्याच्यातनं लकी ड्रॉ निघाला जातो. त्यातनं 50 नावं काढले गेलेले आहे. त्या 50 मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, पहिले ध्वजारोहणचे सुरुवात होईल ते आपल्या गावातील ज्येष्ठ 99 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक आदरणीय जगन्नाथ काका मंगो चौधरी यांच्या हस्ते या कार्यक्रमाला इथे सुरुवात होणार आहे. म्हणजे एक अभिमानाचा गोष्ट आहे की आज या वरणगाव शहरात 99 वर्ष ज्याचं वय होते आहे, असे सुद्धा ज्येष्ठ या वरणगाव शहरामध्ये हयात आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की असंच आयुष्य, असंच उदंड आयुष्य हे संपूर्ण वरणगावकरांना 100 वर्षाच्या पुढे मिळो. कारण की शेवटी सर्वांचा सहभाग जर कधी असेल तर आपल्याला वरणगाव जे गाव आहे हे शहराकडे आपल्याला तिथे न्यायचं आहे. त्यासाठी सर्वांनी आपण एक दिलानं प्रयत्न करूया. माझं गाव हे माझं तीर्थक्षेत्र आहे या भूमिकेतनं जर कधी आपण सर्वांनी जर कधी मतभेद विसरून जर कधी एकत्र जर कधी आले तर नक्कीच आपलं गाव हे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आज हा कार्यक्रम जो होता की आज पूर्ण वरणगावकर इथे बरोबर 8:30 वाजता सर्व शाळा कॉलेजचे विद्यार्थी वगैरे सर्व इथे येतात आणि आल्यानंतर तिथे त्यांचा एक चांगल्या प्रकारचं एकत्रीकरण होते. देशभक्तीचं वातावरण त्या माध्यमातून तयार झालेलं आहे. राष्ट्रगीत होते, राज्यगीत होते, अशा प्रकारचा हा कार्यक्रम इथे आयोजन केला आहे. परत एक शाम देश के नाम या हिच्यातनं संध्याकाळी जो आहे तो सांस्कृतिक देशावरच्या गीत गायनाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. तरी वरणगावकरांनी या गीत गायनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. हे चिमुकले जे आपल्या वरणगाव शहरातलेच आहे, वरणगावच्या बाहेरचे नाही, वरणगाव शहरातलेच एकूण एक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या भूमिकेतनं सांस्कृतिक कार्यक्रम हा दरवर्षी इथे आपण ठेवला जातो. यासाठी सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून जे जे मदत होईल तिथे राष्ट्रध्वज तिरंगा समितीला आपण त्या माध्यमातून करत राहावं. शेवटी आपल्या गावाचं नाव आपल्याला उंचावर न्यायचं आहे. या जळगाव जिल्ह्यात नसेल अशा प्रकारचं एक नंबरचं गाव हे आपलं वरणगाव शहर कसं होईल, एकतेच्या बाबतीत, सर्व गोष्टीच्या बाबतीत, सर्वांगीण विकासाच्या बाबतीत, यासाठी आपण या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी संकल्प करूया. वरणगावकरांना मी स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.